दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्वाची बातमी.
शहर बागबान जमियत सिटी ट्रस्टतर्फे विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण जमियते उलेमा हिंदचे अध्यक्ष मौलाना इब्राहिम कासमी आणि नवनिर्वाचित न्यायाधीश मुंजेरीन जेलर या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बागबान जमियतचे अध्यक्ष डॉक्टर एम. ए. दलाल यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात 10वी, 12वी, पदवी आणि पीएचडी परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेल्या 250 विद्यार्थ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमामध्ये मौलाना इब्राहिम यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना ते म्हणाले की शिक्षणाशिवाय प्रगती होऊ शकत नाही. इस्लाममध्ये असणारे शिक्षणाचं महत्व त्यांनी यावेळी विशद केलं. मुंजरीन जेलर यांनी सुद्धा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यावेळी त्या म्हणाल्या की उद्दिष्टे डोळ्यासमोर ठेवून उपलब्ध सामुग्रीच्या माध्यमानं जिद्दीनं आणि प्रामाणिक प्रयत्न केल्यास निश्चित यश प्राप्ती होते. अध्यक्षीय भाषणामध्ये डॉक्टर एम. ए. दलाल म्हणाले की विद्यार्थ्यांनी आपल्याकडे असणारे सुप्त गुण ओळखून ध्येय प्राप्तीसाठी प्रयत्न केला पाहिजे. प्रारंभी जमियतचे उपाध्यक्ष अल्ताफ लिंबूवाले यांनी उपस्थितांचं स्वागत केलं, तर शिक्षण समितीचे अध्यक्ष डॉक्टर हारून बागवान यांनी प्रास्ताविक करून जमियतबद्दल सविस्तर माहिती दिली.
Ruqaiya Mohammed Rafi, first in English BA degree चाहिए. अब इसके बाद डिप्लोमा टीईटी. मैं मोहतरमा मुजरीन अपने ही दस्ते मुबारक तलबा तालिबात को दे बागवान अल्फिया मोहम्मद अली. इसके बाद HSC 12th आगे सादी बागवान आसिया वसीम से तलबा तालिबात के नाम लेने जा रहा हूँ. सर से ही गुजारिश.
या कार्यक्रमाला महाराष्ट्र बागवान एज्युकेशन ट्रस्टचे सेक्रेटरी नसीर अहमद खलिफा, लवाद समितीचे चेअरमन ॲडव्होकेट रफिक बागवान, लवाद समितीचे सदस्य मुख्तार हुमनाबादकर, राजा बागबान, मौलाबक्ष तुळजापुरे, जमियतचे उपाध्यक्ष मुश्ताक अहमद चौधरी, सेक्रेटरी अखलाक मर्चंट, खजिनदार इम्तियाज दलाल, जॉईंट सेक्रेटरी फैयाज बागबान, संचालक मुश्ताक एम राऊंड, अय्यूब कल्याणी, सादिक बागवान, नाजिम कामतीकर, इफ्तेकार तुळजापुरे, अशफाक बागवान, दाऊद बागवान, हाफिज सलाम, ॲडव्होकेट आमिर बागवान, इंजिनियर मुश्ताक बागवान, जमियतचे माजी उपाध्यक्ष मुनाफ चौधरी, माजी संचालक रहमान तुळजापुरे आदी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मोहम्मद अली सर यांनी केलं, तर आभार अशफाक बागवान यांनी मानले.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.